स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी comedy जोक सांगणार आहे. अडचणी तर असतातच महान लोकांच्या जीवनात, नाहीतर राम वनवासात, कृष्ण कारावासात आणि मी कंपनीमध्ये कशाला गेलो असतो? सर, शुभ्या, सांग बर, अकबरचा जन्म केव्हा झाला? शुभ्या शांतपणे उत्तर देतो, हे बघा सर, मी इथे शिकायला येतो, बाळंतपणाच्या नोंदी ठेवायला येत नाही. डॉक्टर काका, पौष्टिक खा, बदाम खा, भिजवून फळे खा, पालेभाज्या खा, घरातलं खावं जरा, रोज काय वडापाव मिसळ. काकू, तुम्हीच सांगा यांना डॉक्टर, हजार वेळा सांगितलं, डॉक्टराच्या मड्यावर पैसा घालण्यापेक्षा चांगलं चांगलं खाण्यावर घालवा. मास्तर, त्याने भांडी घासली, त्याला भांडी घासावी लागली, या दोन वाक्यात काय फरक आहे? गण्या, पहिल्या वाक्यात कर्ता अविवाहित आहे आणि दुसऱ्या वाक्यात कर्ता विवाहित आहे. मास्तरचे डोळे भरूनच आले. पूर्वी आई म्हणायची, माझा श्रावण बाळ. आता म्हणते, बाळा किमान श्रावण तरी पाळ. अंबानीचं पोरगं लाडात आलं तर खेळायला जेट, ठाकरेंचं पोरगं लाडात आलं तर कॅबिनेट थेट, आपलं लाडात आलं तर मोबाईल आणि नेट. आम्ही लाडात यायचो तेव्हा कानाखाली थेट. सासऱ्याने सासूचं ऐकलं तर ते समजदार, नंदच्या नवऱ्याने नंदाचं ऐकलं तर ते प्रेम, आणि मुलाने सुनेचं थोडं जरी ऐकलं की तो बायकोचा बैल. मुख्याध्यापक, तुमचा मुलगा शाळेत नेहमी त्रास देतो, तुम्ही भेटायला या उद्या. तो घरी पण खूप त्रास देतो, आम्ही बोलवतो का तुम्हाला? बाळाला विचारलं, बाळ तू कुणाजवळ झोपणार, आईजवळ की पप्पाजवळ? कूलरजवळ. याला म्हणतात उन्हाळा.
<laughs> No, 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 no.
नवरा, आज भाकरी जरा जास्त जाड झाली आहे नाही का? बायको, वडापाव, बर्गर, पिझ्झा खाताना बरं मगरीसारखं तोंड उघडतं, भाकरी पातळ हवी म्हणे.
दोन बायका बोलत बोलत चालताना माझ्या गाडीला धडकल्या आणि बोलल्या, नीट बघून गाडी चालव की. डोक्याला हातच लावला राव. एकतरी गाडी बंद होती आणि दुसरं म्हणजे पार्किंगला होती. काही लोकांना सरळ सरळ येडं म्हणता येत नाही, म्हणून लोक त्यांना अतिशहाणा आहे असं म्हणतात. आई म्हणते, मुलगी म्हणजे परक्याचं धन. सासूबाई म्हणतात, दुसऱ्या घरातून आलीस, जर तिला आपलंच घर नसेल तर दिवाळीची साफसफाई कॅन्सल. पती आणि पत्नीमध्ये एक तास चालू असलेलं भांडण फक्त पतीच्या एका वाक्यात संपलं. सुंदर आहेस म्हणून काही पण काही पण बोलणार का? तर बायको काहीच बोलली नाही आणि वर त्याला चहा आणि बिस्किट सुद्धा दिलं. बंड्याचं लग्न ठरणार असतं. मुलगी पाहण्यासाठी तो मुलीच्या घरी येतो. बंड्या, मला ना अगदी काटकसरीनं राहणारी मुलगी हवी आहे. तुम्ही त्यासाठी काय करू शकता? मुलगी, मी साखरेच्या बिस्किटवरची साखर काढून त्याचा चहा करू शकते, चालेल ना?
<laughs> No, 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 no.
नंदूच्या डायनिंग रूममधील छत गळायला लागले. प्लंबर, तुम्हाला कधी कळले? नंदू, काल रात्री माझं सूप 3 तास झाले संपेना तेव्हा. शिक्षक, मुलांनो, तिसरं महायुद्ध झालं तर काय होईल? बंड्या, सर, फार गंभीर परिणाम होतील. शिक्षक, सांग काय परिणाम होतील? बंड्या, सर, इतिहासाच्या पुस्तकात आणखी एक धडा जोडला जाईल. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.